शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.
हर्षू गरम.
शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, झाला का चहा पाणी सर्वांचा? सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. बोला सर्वांनी. अंजलीताई जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. अंजलीताई, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला. जय शिवराय, जय महाराष्ट्र. अंजलीताई, झाला का चहा पाणी? खूप खूप धन्यवाद अंजलीताई, सपोर्टिंग कमेंट्स खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ तुम्हाला पण, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. झाला का चहा पाणी? कलापा दादा म्हणत आहे दोन नंबर लाईक डन. धन्यवाद कलापा दादा. शुभ सकाळ कलापा दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला. कलापा दादा, थंडी भरपूर आहे, तोंडात आवाज येत नाही. अंजलीताई म्हणत हो दादा, झाला चहा. सपोर्टिंग कमेंट्स अंजलीताई, खूप खूप धन्यवाद. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. अंजलीताई म्हणत आहेत कलापा दादा नमस्कार. अंजलीताई, थंडी भरपूर आहे, आवाज येत नाही तोंडात ना, नको वाटते बोलायला.
शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. अंजली ताई सपोर्टिंग कमेंट्स, खूप खूप धन्यवाद. अंजली ताई, चहा पाणी झाला का? अंजली ताई म्हणतात झाला चहा पाणी. ओके ताई. थंडी भरपूर आहे. कलापा दादा, रिस्टार्ट केले का लाईव्हला दादा? हो हो कलापा दादा, सारखं रेंज प्रॉब्लेम यायला लागला, त्यामुळे रिस्टार्ट केली. रेंज प्रॉब्लेम यायला लागला, त्यामुळे रिस्टार्ट केली दादा. आणि आज थंडी भरपूर आहे, तोंडातून आवाज बाहेर पडेना झाला आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बघा किती थंडी आहे कल्लापा दादा. कल्लापा दादा, थंडी किती असेल बघा. कलापा दादा, उद्यापासून म्हणत तोंड पण झाकून यायचं जाम, तोंड पण जाम झाकून यायचं. तोंडाचा आता हळूहळू तमाशा व्हायला लागलेला आहे, त्यामुळे उद्यापासून तोंड पण बांधून यायचं कलापा दादा. थंडी भरपूर आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. झाला का चहा पाणी सर्वांचा?
शुभ सकाळ रवींद्र दादा, शुभ सकाळ. रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद रवींद्र दादा. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे रवींद्र दादा. आम्ही बंद करून चालू केली आहे बरं का रवींद्र दादा. बघा कल्लापा दादा किती थंडी असेल याच्यावरून विचार करा. कल्लापा दादा याच्यावरून विचार करा किती थंडी असेल. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, कसे आहात सर्वजण? झाला का चहा पाणी सर्वांचा?
शुभ सकाळ सर्वांना दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. कल्लाप्पा दादा आता फिरतंय का? कल्लाप्पा दादा आता फिरतंय का गोल गोल? नाही. ओके दादा. रेंज जाते त्यामुळे पब्लिक जाते लगेच दादा, लगेच पब्लिक, एकदा पब्लिक गेले परत येत नाही.
काय गोळा करून
चालू करायचा आहे. नंबर तीन तुम्ही बॅनर नेला नाही, वाट लावली मोडली. मोडलं माहित नाही, पुढचं नसते का ते गटकून मोडला. ऑपरेटर सतरा आहे, ऑपरेटर किती आहे? हा बघत नाही काय नाही, घुमवतो.
दादा, किरण दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ दादा. ओके दादा, बाय, परत भेटू. खूप खूप धन्यवाद कल्लापा दादा, आपला मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद कल्लापा दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. चला, मी पण आता एक मिनिटच ठेवणार आहे. बोल की.
जय शिवराय. तेरे को नौ रुपये कटा ना.
कोण देणार आहे? गण्या देणार का चहा पाणी?
क्या साहब?
चहा पाणी देणार.
आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला, मी आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.